नमस्कार, मी Rasika Sunil आणि आत्ता आपण आलो आहे सॉन्ग लॉन्चला आणि दिल में बजे गिटार हे गाणं फायनली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाले आणि ऑनेस्टली मलासुद्धा पहिल्यांदाच पाहायला मिळाले, त्यामुळे मी प्रचंड खुश आहे, कारण की इतकी एनर्जी आली हे गाणं बघून आणि खूप छान झालं आहे. मी आत्ता त्या कोरिओग्राफरशी बोलतच होते की इतकं सुंदर गाणं आणि इतकं प्रेमाने त्या दोघांना नाचवलं आहे यांनी आणि खरंच छान परफॉर्मन्स केले दोघांनी, त्यामुळे खूप मज्जा आली आहे मला. ओव्हरऑल फिल्म तुम्हाला जी धमाल या गाण्यात बघायला मिळते, आम्हाला मला असं वाटतं की ओव्हरऑल फिल्मसुद्धा तशीच झाली आहे, कारण की सगळेच कॅरेक्टर्स प्रचंड धमाल आहेत. तुम्हाला साधारण लक्षात आलंच असेल त्या नावांवरनं वगैरे की खूप फिल्मी फॅमिली आहे, जसं सईचं कॅरेक्टर आमच्या ट्रेलरमध्ये सुद्धा म्हणतं, तर त्यामुळे ती एक फॅमिली वेगळी आहे, प्रसन्नची एक फॅमिली वेगळी आहे, त्यामुळे कंप्लीट फॅमिली एंटरटेनर अशी ही फिल्म आहे. आणि अत्यंत वेगळ्या बॅकग्राऊंड्समधली ही दोन वेगळी लोकं आहेत, पण ती कशी वेगळेपणात आपलेपणा शोधतात ही प्रचंड गोड अशी कथा तुमच्या सगळ्यांसमोर येणार आहे दोन तारखेला. अर्थात आता माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर मला माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे नीरजा आणि मी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली, मी डायलॉग स्क्रिप्ट वाचली होती माझ्या सीनची, आणि ती वाचल्या वाचल्या माझं असं झालं होतं की ही मुलगी खूप छान आहे ऑन पेपर, मला ही साकारायची आहे. तर त्यामुळे मला त्या दिवसापासूनच आदितीचं प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड जास्त कौतुक वाटलं होतं, कारण की तिने इतकी खरी मुलगी लिहून ठेवली होती की मला असं झालं की बापरे, हा खरेपणा आपल्याला फारच कॅन्डिड आणि छान ॲक्टिंग करून आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, जो मी केला आहे. आता तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे, त्यामुळे प्लीज दोन तारखेपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की पहा श्रीदेवी प्रसन्न.